आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत उल्हासनगर महापालिकेचा वैद्यकीय आरोग्य विभाग व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसेना संतोषनगर शाखा उल्हासनगर 4 येथे नवरात्रीनिमित्त शिवसेना जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, विविध आरोग्य तपासणीसह तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व मार्गदर्शन देखील करण्यात आलं. या शिबिरास उल्हासनगर उपशहर संघटक विजय सावंत, विभाग प्रमुख बापू सावंत, उपविभाग प्रमुख प्रकाश माळी, शाखा प्रमुख अंजया दुर्गल व निखिल पाटील यांनी भेट दिली. सदर आरोग्य शिबिर यशस्वी होण्यासाठी उल्हासनगर महापालिका वैद्यकीय आरोग्य विभागाच्या डॉक्टर शुभांगी देवरे यांच्यासह अर्चना काकडीस, पूजा शिर्के, ग्यागी भोळे, रेखा राऊत तसेच उपशाखा प्रमुख संजय शेलार व दशरथ चौधरी, प्रकाश राजपूत यांनी मोलाचे सहकार्य केले.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.